प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी विशेषता असते जी दुसऱ्यांमध्ये नसते. अशा व्यक्तींमध्ये असं काहीतरी वेगळं गुण असतो, त्याची वेगळी ओळख असते, त्याचा वेगळा स्वभाव असतो आणि हा स्वभाव म्हणजेच प्रकृती. तर ही प्रकृती आपल्याला जन्मापासूनच मिळालेली असते आणि ती प्रकृती मरणापर्यंत राहते. यामध्ये आपण कधीच बदल करू शकत नाही. बऱ्याच जणांना आपली प्रकृती कोणती हे जाणण्याची खूप उत्सुकता असते. तर ही प्रकृती म्हणजे काय, ती कशाने बनते, किती प्रकारच्या प्रकृती असतात आणि हे प्रकृती जाणून घ्यायचा काय फायदा होतो. जेव्हा आपण एखाद्या वैद्याकडे जातो तेव्हा ते आपले प्रकृती परीक्षण का करतात, ह्या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या डॉक्टर सविता व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. प्रकृती ही शरीर स्वरूपम म्हणजेच प्रकृती ही शरीराचंच एक स्वरूप आहे. प्रकृतीर्नाम जन्म मरणांतराल भाविनी गर्भावक्रांती समये स्वकारणे उद्रेक जनिता निर्विकारिणी दोषः स्थिती. याचाच अर्थ गर्भावक्रांतीच्या वेळेस म्हणजे गर्भ तयार होत असताना जी निर्विकार स्थिती असते, जी जन्म मृत्यूपर्यंत सोबत राहते, तिलाच प्रकृती असं म्हणतात. आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष असतात. ह्या तीन दोषाची काय गुण आहेत, काय कर्म आहेत हे देखील बघितलं. तर त्यांचे शारीरिक काम आणि मानसिक भाव हे जेव्हा आपल्या प्रकृतीला देखील कारणीभूत ठरतात. गर्भ तयार होताना जेव्हा स्त्रीबीज म्हणजे शोणित आणि पुरुष बीज म्हणजे शुक्र एकत्र येतात, यांचा संयोग होतो, तेव्हा त्यावेळी जो दोष प्राबल्य असेल त्या दोषाची प्रकृती ही त्या गर्भामध्ये तयार होते. गर्भनिर्मितीच्या वेळेस हे तीन दोष त्या गर्भामध्ये काही विशिष्ट कमी अधिक प्रमाणामध्ये, कमी अधिक अनुपातामध्ये उपस्थित असतात. याच दोषांच्या कमी अधिक प्रमाणामुळे त्या त्या व्यक्तींमध्ये काहीतरी वैशिष्ट्य किंवा विविधता आढळते. म्हणून आपण त्या त्या विविधतेला, वैशिष्ट्याला त्या त्या व्यक्तीची प्रकृती म्हणजे दोषज प्रकृती असे म्हणतो. आयुर्वेदामध्ये 7 प्रकारच्या दोषज प्रकृतीचे वर्णन केले आहे, जसे की वातज प्रकृती, कफज प्रकृती, पित्तज प्रकृती.
वात पित्तात्मक प्रकृती, वात कफात्मक प्रकृती, कफपित्तात्मक प्रकृती, त्यानंतर त्रिदोषज प्रकृती किंवा समधातू प्रकृती.
या सर्व प्रकृतींमध्ये समप्रकृती ही श्रेष्ठ सांगितली आहे आणि या प्रकृतीचे व्यक्ती नेहमी स्वस्थ आणि निरोगी राहतात. तसेच ज्या अन्य प्रकृती आहेत त्यामध्ये ते व्यक्ती नेहमी रोगाने ग्रस्त असतात किंवा रोगाने ग्रस्त होण्याची शक्यता असते.
या सात प्रकृतींमध्ये कफ प्रकृती ही उत्तम मानली आहे, पित्त प्रकृती ही मध्यम मानली आहे, तर वात प्रकृती ही कनिष्ठ मानली आहे. आणि जे द्विदोषज प्रकृती आहे त्यापैकी पित्त कफात्मक प्रकृती ही हीन, त्यानंतर वात कफात्मक प्रकृती ही हीनतर आणि वात पित्तात्मक प्रकृती ही अतिहीन मानली आहे.
ज्या प्रकारे विषारी कीटकांचं विष हे त्यांच्या स्वतःसाठी विषारी ठरत नाही, त्याचप्रमाणे आपल्याला जी प्रकृती मिळाली आहे ती प्रकृती आपल्याला कधीच हानिकारक नसते. गर्भ तयार होताना जो दोष जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो त्या दोषाची प्रकृती आपल्याला प्राप्त होते, ती हानिकारक कधीच नसते. परंतु जन्मानंतर आपल्या चुकीच्या खाण्यापिण्यामुळे जर एखादा दोष वाढला तो मात्र रोगकारक ठरू शकतो.
शुक्रशोणित संयोगे यो भवेत् दोषः उत्कटः प्रकृती जायते तेन. जेव्हा गर्भनिर्मिती होते तेव्हा खालील सात भावांचा त्याच्या प्रकृतीवर प्रभाव होतो, जसं की स्त्रीबीज.
गर्भनिर्मिती व्हायच्या आधीच मातृज बीज कसं आहे त्याच्यावर सुद्धा काही मातृज भाव असतात, ते तयार होण्यास त्या मातृबीजचा प्रभाव पडतो. जसं की त्वचा, रक्त, मांस, मेद, नाभी, हृदय, यकृत, प्लीहा इत्यादी जे अवयव आहेत ते मातृज भावाने तयार होतात.
पुरुष बीज कसं आहे?
गर्भाशयातील गर्भाचे केस, दाढी, मिशी, हाडे, नख, दात, शिरा, स्नायू, धमन्या हे सर्व पितृज भाव असतात.
त्यानंतर गर्भाशयाची स्थिती काय आहे?
जेव्हा आपण शेती करतो तेव्हा जमिनीला उपजाऊ बनण्यासाठी जसे प्रयत्न करतो, तसेच ज्या ठिकाणी गर्भ वाढणार आहे असे गर्भाशय देखील स्वस्थ असणे गरजेचं असतं.
गर्भधारणाचा काळ कोणता आहे?
गर्भधारणा होत असताना कोणता ऋतू आहे याच्यावर सुद्धा व्यक्तीची प्रकृती ठरू शकते. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेली मुलं ही सहसा पित्त प्रकृतीची असतात.
त्यानंतर गर्भिणी अवस्थेमध्ये मातेने कोणता आहार घेतला आहे?
जेव्हा गर्भ गर्भाशयामध्ये असतो तेव्हा तो पूर्णतः आईच्या खाण्यापिण्यावर डिपेंड असतो. त्यामुळे गर्भिणी कोणता प्रकारचा आहार विहार करत आहे यावर गर्भाची प्रकृती ठरू शकते.
गर्भिणी अवस्थेत मातेने कोणत्या प्रकारचा विहार केला आहे?
बऱ्याच वेळा गर्भावस्थेमध्ये ग्रहण येतात. या ग्रहणाचे देखील नित्यनियमाने पालन केले पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या गर्भिणी परिचर्येमध्ये सांगितल्या आहेत, त्याचे पालन न केल्याने त्याचा प्रभाव देखील गर्भावर होतो.
आणि जन्मतः असणारे बीजदोष.
बीजदोषामुळे म्हणजेच जर क्रोमोझोम्समध्येच काही डिफेक्ट असेल तर त्याचा प्रभाव देखील व्यक्तीच्या प्रकृतीवर होतो.
या सर्वांचा प्रभाव हा त्या व्यक्तीच्या प्रकृतीवर होत असतो. आता बघूयात की पंचमहाभूतांचा प्रभाव आपल्या प्रकृतीवर कसा होतो आणि त्याचे कोणते प्रकृतीचे प्रकार दिसून येतात. मानवी शरीर हे पंचमहाभूतांनी बनलं आहे. त्रिदोष हे देखील पंचमहाभूतांच्या आधिक्याने बनलेले आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. जेव्हा ह्या पंचमहाभूतांच्या कोणत्याही एका महाभूताच्या आधिक्याने प्रकृती तयार होते तिला भौतिक प्रकृती असं म्हणतात. जसं की याचे पंचमहाभूत आहेत त्याप्रमाणेच पाच महाभूतांची पाच प्रकृत्या तयार होतात.
गर्भनिर्मितीमध्ये पंचमहाभूतांचा खूप मोठा सहयोग असतो. गर्भाचा वर्ण ह्या पंचमहाभूतांच्या आधिक्यावरच ठरलेला असतो. उदाहरणार्थ, जर गर्भाच्या वेळेस गर्भोत्पत्ती होताना जलमहाभूत प्रधान असेल तर गर्भाचा रंग हा गोरा असतो. पृथ्वी महाभूत प्रधान असेल तर त्या व्यक्तीचा वर्ण हा कृष्ण असतो. पृथ्वी आणि आकाश महाभूत प्रधान असेल तर त्या व्यक्तीचा वर्ण हा कृष्णश्याम असतो आणि जल व आकाश महाभूत प्रधान असेल तर त्या व्यक्तीचा वर्ण हा गौरश्याम असा असतो.
पृथ्वी महाभूत प्रधान असलेली पार्थिव प्रकृती, जलमहाभूत प्रधान असलेली आप्य प्रकृती, वायू महाभूत प्रधान असलेली वायवीय प्रकृती, आकाश महाभूत प्रधान असलेली आकाशीय प्रकृती आणि अग्निमहाभूत प्रधान असलेली तेजस प्रकृती, अशा प्रकारे पंचमहाभूताच्या ह्या पाच भौतिक प्रकृत्या दिसून येतात.
अजून एका प्रकारे प्रकृतीचं वर्णन केलं आहे. जसं त्रिदोषांच्या कमी अधिक्याने प्रकृती ठरवली जाते, तसंच सत्वरज तम या गुणांच्या आधिक्याने देखील प्रकृतीचे वर्गीकरण प्रकार केले आहेत.
गर्भाधानाच्या वेळी मन बनवणाऱ्या बीजांशापासून सत्वादी प्रकृती तयार होते. मनाचे तीन गुण सांगितले आहे, सत्व, रज आणि तम. या गुणांपैकी जो गुण अधिक असतो त्या गुणाची प्रकृती तयार होते.
सात्विक, राजस आणि Tamas prakriti. आता जाणून घेऊया की ह्या प्रकृतीचं माहीत असणं का गरजेचं आहे. का असं वाटतं की आपल्याला आपली प्रकृती कोणती आहे हे माहीत असावं, किंवा जेव्हा वैद्य एखाद्या रुग्णाचं परीक्षण करतो, जेव्हा ते दशविध परीक्षण करतात तेव्हा प्रकृतीचा समावेश देखील या दशविध परीक्षणामध्ये आहे. आयुर्वेदाचं मुख्य प्रयोजन हे स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम तथा आतुरस्य व्याधी परिमोक्ष असं सांगितलं आहे. म्हणजेच जो व्यक्ती स्वस्थ आहे त्याच्या स्वास्थ्याचं रक्षण कर आणि जो व्यक्ती रोगी आहे त्याच्या रोगापासून त्याची मुक्तता करणं. त्यामध्ये स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण म्हणजे जेव्हा आपण स्वास्थ्याची रक्षा करायची असते आणि आपल्याला आपली प्रकृती माहीत असते तेव्हा कोणता आहार घ्यावा, कोणता आहार घेऊ नये, आपलं कोणतं वागणं, कोणता विहार असावा, कोणता विहार असू नये, तसेच आपल्या प्रकृतीनुसार कोणतं रसायन आपण घ्यावं, आपल्याला कोणते व्याधी होऊ शकतात हे आपल्याला आधीच समजतं. जेव्हा एखाद्याला मग व्याधी होतो तेव्हा त्याच्या व्याधीची ट्रीटमेंट करताना वैद्याला जेव्हा दशविध परीक्षा करावी लागते, या दशविध परीक्षेमध्ये प्रकृती म्हणजे वैद्याला माहीत झाली तर त्यानुसार औषधं देणं सोपं पडतं. उदाहरणार्थ भल्लातक यासारखी औषधं ही उष्ण आणि तीक्ष्ण आहेत. जर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना दिली तर त्याचा उलट प्रभाव होऊ शकतो, किंवा जर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना ही द्यायचीच ठरली तर विशेष काळजी करून मग देता येते. वातज प्रकृतीच्या व्यक्तींना वातज रोग होण्याचे जास्त चान्सेस असतात. तसेच पित्तज प्रकृतीच्या व्यक्तींना पित्तज रोग, कफज प्रकृतीच्या व्यक्तींना कफज रोग होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यामुळे त्या त्या व्यक्तींना त्यांच्या प्रकृतीनुसार आहार सांगता येतो, विहार सांगता येतो, जेणेकरून त्यांचा जो व्याधी झाला असेल तर तो व्याधी लवकर बरा होईल.
अशा प्रकारे आपल्या प्रकृतीचे वर्णन आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. तर आपली प्रकृती कशी ओळखावी हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा उद्याचा व्हिडिओ देखील नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातील व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.